नमस्कार, मी vikrambhave उलट तपासणी या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बंधूनो, आज 11 ऑगस्ट 2025, बरोबर 13 वर्षांपूर्वी म्हणजे 11 ऑगस्ट 2012 या दिवशी मुंबईमध्ये एक घटना घडली होती. महाराष्ट्र राज्याच्या इतिहासातील अनेक काळ्या दिवसांपैकी तो एक काळा दिवस असं आपण म्हणूया. काय झालं होतं, ब्रह्मदेशामधल्या मुसलमानांवर होणाऱ्या कथित अत्याचारांच्या विरोधात निदर्शनं करण्यासाठी मुंबईतले मुसलमान आझाद मैदानात जमले होते. रझा अकादमी नावाच्या संघटनेच्या नेतृत्वाखाली तो मोर्चा होता. 50,000 धर्मांध तिथे जमले आणि त्या दंग्यात रूपांतर त्या मोर्चाचं झालं आणि मग अख्खी मुंबई वेठीला धरली गेली. 100-150 लोक फक्त जमतील त्या मोर्चासाठी असं परवानगीसाठी दिल्या गेलेल्या पत्रात म्हटलं होतं. पण 100-150ची 500-1000 झाली, पुढे 50,000 झाली, तरी सुद्धा कोणालाच ती कशी दिसली नाहीत हे मोठं आश्चर्य आहे. आणि मग तो दंगा सुरू झाल्यानंतर पोलिसांना मारहाण, पोलिसांच्या गाड्या जाळणं, पत्रकारांना मारहाण, चॅनल्सच्या ओबी व्हॅन जाळणं, हे सगळं घडलं. पण सगळ्यात दुर्दैवी गोष्ट म्हणजे महिला पोलिसांच्या आबरूवर हात टाकला गेला. या प्रकरणाचं आरोपपत्र मी स्वतः मिळवलेलं आहे. 5-5,500 पानाचं ते आरोपपत्र आहे. 16-17 महिला पोलिसांचे जबाब त्यात आहेत. 22 ते 30-35 वयोगटातल्या या महिला पोलीस आहेत. लाज बाजूला ठेवून त्यांनी ते जबाब दिलेले आहेत की कसं आमच्याशी हे धर्मांध वागले, कुठे चिमटे काढले किंवा 13 वर्ष झाली या घटनेला, हा खटलाच अजून चालू झालेला नाही. मुंबईमध्ये हुतात्मा स्मारकाजवळ एक अमर जवान ज्योत आहे. ती लाथ मारून ते स्मारक तोडतानाचा एका धर्मांध डुकराचा फोटो इंटरनेटवर उपलब्ध आहे. त्याला अटक झाली की नाही आजपर्यंत माहिती नाही, कदाचित नसावी. मी हे का छाती ठोकपणे सांगतोय, हिंदुत्ववादी जर पकडला कुठल्या केसमध्ये तर पोलीस त्याला वाजत गाजत पहिला मीडिया समोर नेतात आणि मग कुठे न्यायचं असेल तिकडे नेतात. पण अमर जवान ज्योतीला लाथ मारून तिचा अपमान करणारा एक धर्मांध आजपर्यंत त्याला अटक झाली आहे की नाही माहिती नाही, बहुतेक झाली नसावी, कारण झाली असती तर पोलिसांनी त्यालाही आणला असता वाजत गाजत मीडिया समोर. तसा आणला नाही याचा अर्थ अटक झालेली नाही. या संपूर्ण प्रकरणात जवळजवळ 50 लोकांना अटक करण्यात आली होती. त्यातल्याही 12-13 लोकांच्या विरोधात काही पुरावे नाही म्हणून क्लोजर आधीच दिला गेला. उरलेल्यांना महिनाभरात जामीन मिळाला. आता गेली 13 वर्ष ते मुंबईत उजळ माथ्याने फिरतायत. जेव्हा हा सगळा नंगानाच चालू होता तेव्हा ट्रॅफिक डिपार्टमेंट मधल्या एक पोलीस भगिनी, सुजाता पाटील त्यांचं नाव, त्यांनी त्यांच्या तीव्र भावना व्यक्त करणारी एक कविता लिहिली होती. संवाद नावाचं पोलिसांचंच एक नियतकालिक आहे, त्यात ती छापून आली होती.
त्याच्यावर एवढा गजब झाला की अनिस इद्रिस का असंच काहीतरी नाव असलेल्या एका माणसाने, जो NGO चालवतो म्हणे, म्हणजे ज्या उपकारच करतोय तो म्हणायचं, त्यांनी तक्रार केली, याचिकांची तयारी सुरू झाली, याचिका देखील झाल्या की बघा बघा ही बाई किती धर्मांध आहे किंवा दोन धर्मात कशी तेढ निर्माण करतीये. म्हणजे जिहादी धर्मांध डुकरांनी कितीही नंगा नाच केला, महिला पोलिसांच्या आबरूवर हात टाकला तरी त्याबद्दल बोलायचं नाही आणि लिहायचं तर त्याहून नाही आणि पोलिसांनी तर त्याहून नाही. याला धर्मनिरपेक्षता म्हणतात आपल्याकडे, बरं का. मी कमेंट बॉक्समध्ये 2 लिंक टाकणार आहे. एक युट्यूबवर त्या दंग्याची, ऍक्च्युअल दंगा चालू असताना एका चॅनलची ओबी व्हॅन पेटवतानाचा, पोलिसांची गाडी पेटवतानाचा, अश्लील शिव्या चालू आहेत, तो एक व्हिडिओ आहे. आणि अजून एक प्रमोद तावडे कॉन्स्टेबल आहेत, जे जे त्या त्या प्रकरणामध्ये ज्यांच्यावर हल्ला झाला होता त्यांची प्रतिक्रिया आहे, वर्दीत बोलतायत ते आणि कोणाकोणावर आरोप करतायत तेही अवश्य बघा. मी ते सगळं आता इथे पाढा वाचत नाही. सांगायचा मुद्दा काय आहे ना मंडळी, 13 वर्ष झाली हो. म्हणजे त्यावेळेला अरूप पटनायक नावाचा जो पोलीस आयुक्त होता त्याचाही मला एक व्हिडिओ युट्यूबवर पाहायला मिळाला की आजूबाजूला धर्मांध नंगानाच करतायत आणि हा अरूप पटनायक पोलिसांनाच झापतोय की अरे अरे त्यांना मारू नका, मार, अरे कोण लागतात तुझे, आ कोण लागतात तुझे ते? याच अरूप पटनायकला हे सगळं प्रकरण हाताळता आलं नाही म्हणून ह्याला हटवा, सस्पेंड करा, बदली करा अशा मागण्या होत होत्या. तत्कालीन गृहमंत्री आबा पाटलांनी या अरूप पटनायकला बढती आणि बदली दिली. का? हा धर्मांधांना पाठीशी घालत होता म्हणून. अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सत्ता काळात जर धर्मांधांनी नंगा नाच केला तर धर्मांधांपुढे सत्तेसाठी चाटुगिरी करणाऱ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या राज्यकर्त्यांनी धर्मांधांना पाठीशी घातलं तर त्यात माझ्या लेखी आश्चर्य काही नाही. आज सरकार बदललेलं आहे तरी देखील काही कारवाई झाली नाही याचं वाईट वाटतं. आम्हाला सरकारात बसलेल्या लोकांपर्यंत पोचता येत नाही, आम्हाला ऍक्सेसच नाही. पण ज्यांना पोचता येतं तिथपर्यंत त्यांना माझी हात जोडून, पाया पडून, लोटांगण घालून विनंती आहे की मुंबई नावाचं एक शहर आहे, त्यात आझाद मैदान नावाचं एक मैदान आहे. त्या मैदानामध्ये आमच्या महिला पोलिसांच्या अब्रूवर हात टाकला गेला होता. हे मायबाप सरकार विसरलं असेल तर आम्ही आठवण करून देतो. मायबाप सरकारनी त्या पोलीस भगिनींना कृपा करून आता तरी न्याय द्यावा. 13-13 वर्ष काही होत नाही म्हणजे काय बोलावं? का त्या सर्वसामान्य घरातल्या मुली होत्या म्हणून का आमच्या भगिनी, त्या पोलीस भगिनी?
एखादा आमदार, खासदार, मंत्री किंवा सत्तेत बसलेले राजकारणी यांच्या घरातल्या मुलीबाळी किंवा बायकांवर जर असे त्यांच्या बाबतीत धर्मांधाने असे प्रकार तेव्हा केले असते तर 13 वर्ष वाट बघत बसले असते? नाही ना? मग लगेच एन्काउंटर झाले असते. पण ह्या काय सामान्य घरातल्या मुली त्या, त्यांची आबरू काय चव्हाट्यावर मांडली? वाईट वाटतं हो. सरकारला काहीच वाटू नये. 13-13 वर्ष, 13 वर्ष त्या पोलीस भगिनी आमच्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. दुर्दैवाची अजून एक गोष्ट सांगतो. काही राष्ट्रभक्त वकिलांनी उच्च न्यायालयात याचिका केली होती की हे जे काही या जिहादी डुकरांनी जो काही नंगानाच केला आणि त्यात जे नुकसान केलेलं आहे त्याची भरपाई रझा अकादमीकडून वसूल करा. माननीय न्यायालयाने आदेश दिले वसुलीचे, पण ते कितीही धर्मांध जिहादी कितीही काही असले तरी सगळ्यात आधी ते मतदार आहेत. त्यामुळे आजपर्यंतच्या कुठल्याही सरकारांनी साधी वसुली केलेली नाही. ही माझी माहिती आहे बरं का. कोणाकडे अपडेटेड माहिती असेल तर मला नक्की सांगावी. मी सगळी वाक्य माझी मागे घ्यायला तयार आहे. लाज वाटते हो, लाज वाटते हो. हे हिंदुस्थानात घडतंय, हिंदू बहुल देशात घडतंय आणि आम्ही अशा समजत आहोत की आता तर हिंदुत्ववादी शासन आलेलं आहे. असो, थांबतो, फार बोलवत नाही. धन्यवाद.